पंढरपूर पासून अगदी जवळ, पंढरपूर ते जुना कासेगाव रस्त्यावर लोटस स्कूल नजीक सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत ओपन प्लॉटचा भव्य प्रकल्प शिवनगरी. शिवनगरी या ठिकाणी उपलब्ध आहेत अगदी 1 गुंठ्यापासूनचे प्लॉट. यामध्ये अंतर्गत 30 फुटी रस्ते, रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडे, पुरेशा प्रकाश व्यवस्थेसाठी स्ट्रीट लाईटची सोय, स्वतंत्र पाण्याचे नळ कनेक्शन, संपूर्ण प्लॉटिंग क्षेत्राला compound, children park, open space, walking track, open gym, तसेच वृद्धांना बसण्यासाठी बाकडे. तर मग सर्व सोयींनी युक्त जुना कासेगाव रस्त्यावरील शिवनगरी येथे प्लॉट बुकिंगसाठी आजच संपर्क करा. साईटचा पत्ता: लोटस स्कूल पाठीमागे, जुना कासेगाव रोड, पंढरपूर. Mobile number 7218743131, 7218171221.
पावसाळी अधिवेशन दरम्यान विधिमंडळाच्या सभागृहात ऑनलाईन रमी खेळतानाचा राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे नेते माणिकराव कोकाटे यांचा व्हिडिओ व्हायरल झाला होता. विरोधकांकडून त्यांच्या राजीनाम्याची मागणी केली जात होती. यानंतर त्यांच्याकडून कृषी खाते काढून घेण्यात आले असून त्यांच्यावर आता क्रीडा खात्याची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. राज्याचे कृषी मंत्रीपद दत्तात्रय भरणे यांच्यावर सोपवण्यात आले आहे. राज्य मंत्रिमंडळाच्या फेरबदलानंतर आता राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे नेते छगन भुजबळ यांनी मोठा गौप्यस्फोट केला आहे. कृषी मंत्रिपदाची पहिली ऑफर मलाच दिली होती, असे छगन भुजबळ यांनी सांगितले. नाशिकमध्ये माध्यमांशी बोलताना छगन भुजबळ यांनी कृषी मंत्रिपदाबाबत मोठा गौप्यस्फोट केला. त्यांनी सांगितले की कृषी मंत्रिपदाची सर्वात पहिली ऑफर अजितदादांनी मला दिली होती. भाजप आणि शिंदेसोबत सत्तेत सहभागी झाल्यानंतर अजितदादांनी अर्थखाते स्वतःकडे ठेवल्यानंतर सर्वात आधी कृषी खात्याची ऑफर मला दिली होती. कृषी मंत्री ग्रामीण भागातील असला तर जास्त त्याला न्याय देऊ शकतो, अशी माझी भूमिका होती. कुठलेही खाते लहान मोठे नसते, आपण काय काम करतो यावर अवलंबून असतं. माणिकराव कोकाटे यांना क्रीडा खातं दिल्याबाबत छगन भुजबळ यांनी सांगितले की मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यावर निर्णय घेतात. मी अधिक बोलणं योग्य राहणार नाही. याआधी देखील अनेक कृषीमंत्री राहिले आहेत. देशाचे कृषीमंत्री म्हणून शरद पवार यांनी देखील काम पाहिलं आहे. त्यामुळे कुठल्या खात्यात काही अडचण राहत नाही. विरोधकांचं काम आहे, त्यामुळे ते राजीनामा मागतात. दादा भरणे यांच्याकडे कृषी खात्याची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. त्यावर प्रतिक्रिया देताना छगन भुजबळ यांनी सांगितले की दत्तामामा भरणे देखील ग्रामीण भागातून आलेले आहेत. या खात्याला न्याय देऊ शकतील. ज्यावेळी आम्ही भाजप शिंदे गटासोबत सरकारमध्ये आलो त्यावेळी अजित पवारांनी अर्थ खाते घेतले. त्यावेळी माझ्यापुढे सर्व खाती ठेवली. मला कृषी खाते घेण्यासाठी आग्रह केला. मोठे खाते घेण्यासाठी खूप आग्रह केला, पण ग्रामीण भागातील लोकांना द्या असे मी सांगितले. माझे राजकारण मुंबई येथे झाले आहे. आम्ही शेतकरी प्रश्नावर मागे उभे राहू शकतो याची बारीक सारीक माहिती देणारी माणसे ग्रामीण भागात असतात. त्यामुळे भरणे मामा याला न्याय देतील. बालपणापासूनच जो ग्रामीण भागात राहिला आहे तो जास्त याला न्याय देऊ शकतो. भरणे मामा यांना अडचण येईल असं वाटत नाही.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.